नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा 20 उपयुक्त अशा किचन टिप्स घेऊन आलेली आहे. ह्या टिप्स तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणारे आहेत, तर नक्की या टिप्स वापरा, म्हणजे स्वयंपाक करताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला सुरुवात करूया. टीप नंबर 1 आहे, भाजी आधी धुवा मग कापा. कापून धुतल्यानंतर त्यांचे व्हिटॅमिन्स व खनिज तत्व म्हणजे मिनरल एलिमेंट्स नष्ट होतात. टीप नंबर 2 आहे, पिठापासून कोंडा वेगळा न करता मगच तुम्ही कणिक बनवा. टीप नंबर 3 आहे, दुधाला एकच उकळी देऊन वापरा. जास्त दूध उकळल्यास दुधाचे पोषक तत्व हे नष्ट होतात. टीप नंबर 4 आहे, दुधाने कणिक मळल्याने कोणत्याही प्रकारचे पराठे हे कुरकुरीत व चवदार बनतात, त्यामुळे नेहमी दुधानेच कणिक मळायची. टीप नंबर 5 आहे, मोकळा भात तयार करण्यासाठी भात होत आल्यावर त्याला नीट झाका आणि गॅसवर तवा ठेवा व भाताचे भांडे त्यावर ठेवून तवा गरम झाल्यावर मग गॅस बंद करा आणि कमीत कमी 5 मिनिटे भातावरचे झाकण काढू नका, म्हणजे भात एकदम मोकळा आपला तयार होईल. टीप नंबर 6 आहे, जेवण तयार करताना गॅस नेहमी कमी ठेवा, त्यामुळे भाज्यांमधील पोषक जे तत्व आहेत म्हणजे पौष्टिक तत्व तसेच राहतात व मसाल्यांची चव देखील छान असते आणि त्याचा खमंग वास देखील तसाच राहतो. कमी गॅसवर अन्न शिजवल्यामुळे जेवण चवदार बनते आणि गॅस देखील आपला कमी खर्च होतो. टीप नंबर 7 आहे, जेवण तयार करताना मसाले व तुपाचा डबा लगेच पुसून घ्या. सिंकमध्ये ठेवलेली काचेची भांडी आहे ती ताबडतोब धुवून घ्या. चहा गॅसवर ठेवला असेल तर तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला भाज्या चिरून घ्या, म्हणजे आपला वेळ हा वाचतो आणि कामं देखील आपले पटकन होतात. टीप नंबर 8 आहे, पोळ्या लाटायच्या 10 मिनिटाआधी पीठ हे जर का तुम्ही भिजवून ठेवलं असेल तर ते फ्रीजमधून काढायचं, म्हणजे पोळ्या आपल्या चांगल्या होतील. टीप नंबर 9 आहे, कांदा चिरायच्या आधी सुरीवर बटाटा चिरून घ्या म्हणजे किंवा चोळून घ्या, म्हणजे कांदा चिरताना आपल्या डोळ्यात पाणी येणार नाही आणि तुम्हाला त्रासही होणार नाही. टीप नंबर 10 आहे, बिस्किट कुरकुरीत राहावेत त्यासाठी तुम्ही बिस्किटांच्या डब्यात खाली 1 चमचा साखर टाकायची, मग वरून बिस्किट ठेवा, म्हणजे पावसाळ्यात सुद्धा तुमचे बिस्किट हे अगदी कुरकुरीत राहतील आणि खराबही होणार नाहीत. टीप नंबर 11 आहे, सुरी जरी गंजली असेल तर त्यावर कांदा हा खुपसून ठेवायचा. त्यानंतर 10-15 मिनिटांनी कांदा काढून सुरी स्वच्छ धुवून घ्या, त्याचा जो गंज आहे तो उतरून जाईल. टीप नंबर 12 आहे, आठवडाभराची भाजी तशीच फ्रीजमध्ये ठेवू नका, ती स्वच्छ निवडून घ्या, वेगवेगळ्या पिशवीमध्ये भरा आणि पिशवीचे तोंड बांधून मग फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे फ्रीजमध्ये ती भाजी व्यवस्थित राहील. अशा पद्धतीने कोणताही भाजीपाला तुम्ही आणला म्हणजे भाजी आणली तर याच पद्धतीने ती निवडून स्वच्छ धुवून मग पिशवीचं तोंड बांधून फ्रीजमध्ये ठेवायची.
टीप नंबर 13 आहे, बऱ्याचदा कसं होतं, आपल्या घरातलं काही भाजी वाण वस्तू असते तर ती संपते किंवा संपणारी असते. त्यावेळेला स्वयंपाकघरामध्ये एक डायरी व पेन ठेवायची आहे. म्हणजे कोणतीही वस्तू जर संपणार असेल किंवा मग संपली असेल तर ती लिहून ठेवायची, म्हणजे तुमच्या लक्षात राहील वाण सामान आणताना. टीप नंबर 14 आहे, साखरेला मुंग्या लागू नयेत म्हणून ज्या वेळेला तुम्ही साखर डब्यात भरतात तर साखरेच्या डब्यामध्ये लवंग टाका, म्हणजे मुंग्या होणार नाहीत किंवा लागणार नाहीत. टीप नंबर 15 आहे, फ्रीझरमध्ये प्लास्टिकची जाडसर पिशवी ठेवून त्यावर मग बर्फाचा ट्रे ठेवा, म्हणजे ट्रे काढताना त्रास होणार नाही. टीप नंबर 16 आहे, जेवणात जास्तीत जास्त सलाड खावे, त्यामुळे पचनशक्ती व्यवस्थित राहते व आपल्या शरीराला आवश्यक तत्व मिळतात. टीप नंबर 17 आहे, जर हातावर कोणत्याही मसाल्याचे डाग लागले असतील तर बटाटा चिरून त्यावर घासा, म्हणजे डाग लगेच दूर होतील. टीप नंबर 18, जर बटाटे शिळे झाले असतील तर मीठ टाकून मग शिजवा, म्हणजे ते व्यवस्थित होतील, म्हणजे चांगले होतील. बघा, बऱ्याचदा साबुदाण्याची खिचडी आपण बनवतो तर ती गोडा होते, तर ती गोडा होऊ नये म्हणून त्यासाठी टीप नंबर 19 आहे, साबुदाण्याची खिचडी गोडा होऊ नये म्हणून साबुदाणा बाजारातून आणल्यावर आपण गहू चाळतो त्या चाळणीने, म्हणजे गाळतो त्या चाळणीने आपण तो चाळून घ्यावा, म्हणजे त्यातले बारीक जे पार्टिकल असतात ते निघून जातात आणि साबुदाण्याची खिचडी आपली छान होते. आणि टीप नंबर 20 आहे, लसणाचा वास फोडणीमध्ये चांगला लागावा म्हणून त्यासाठी लसूण आपण आधी साल काढून न सोलता, म्हणजे सोलून न ठेवता लसूण आधी ठेचून घ्यायचा आणि त्यानंतर त्याची सालं काढायची आणि मग फोडणीत टाकायची, म्हणजे छान वास येतो फोडणीमध्ये.